हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही पंढरपूरच्या भाविकांना भाविकांसाठी आज आम्ही अशा प्रकारे भाकरी बनवतोय बघा. दिंडीतली माणसांना जेवणासाठी तेवढंच आपल्याला सगळे करतात ना, मग आपणही करायला हवं ना हेल्प, म्हणून आपणही थोडंफार त्यांना हेल्प करण्यासाठी आज आपण बनवतोय भाकरी. तर करत राहू, कुठं तर काहीतरी यश असणारच, प्रयत्न केलं तर होत राहतं. आणि कसं असतं, आपण मी तर माझ्या लाईफमध्ये मी तर माझ्या लाईफमध्ये सगळ्यांसाठी करून बघितलं, पण खूप जणांनी आपल्याला म्हणजे केलेल्या कष्टाचं चीज नाही केलं. पण मी तर ज्या आपल्याला करतात ना त्यांच्यासाठी आपण करत राहायचं, त्यांच्यासाठी कष्ट केल्यावर काय आपण मरत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगल्याशी चांगलं राहायचं, वाईटाशी वाईट, कट्टर तर कट्टर. आणि आपल्याला तुम्हाला सांगायचं, माणसांच्यापेक्षा मी माझं कोणतंही, मग तुम्हाला सांगायचं यूट्यूबचं काम असो कोणतंही असो, मैत्रिणी वगैरे घरा आल्या तर मी तिथेच काम सोडून देते. मी कसं असते, आपल्या माणसांच्यापेक्षा आपल्याला काम महत्त्वाचं नसतं. आणि दुसरी गोष्ट, देवापेक्षा पण काहीच महत्त्वाचं नसतं. देव आहोत तर आपण आहोत. तर माझा जर व्हिडिओ आवडला असतील आणि भाकरी कशा आल्या ते सांगा, त्यामुळे माझ्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बनवतो भाकरी, अजून भरपूर राहिल्यात.